वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीनुसार शिवसेनेचे माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक आगळा उपक्रम राबवला होता. या उपक्रमाला युवा नेते वरुण म्हात्रे व भावेश म्हात्रे, अनंत जवळेकर यांची उपस्थिती होती. माजी नगरसेवक अविनाश मोरे यांनी आपटेवाडी परिसरातल्या अनेक गृहसंकुलांमध्ये ऑक्सिजन देणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रोपांचं वाटप केलं. वाढत चाललेलं तापमान, पाण्याची भासणारी कमतरता या गोष्टी लक्षात घेत त्यांनी रोपांचं वाटप केलं. त्याचबरोबर वृक्षारोपण करतानाचा फक्त फोटो टाकून मोकळे होऊ नका, तर त्या वृक्षाचं संगोपन करून हे वृक्ष वाढवा, पर्यावरणाला हातभार लावा, हीच काळाची गरज आहे असं वृक्षारोपणाचं महत्त्व देखील त्यांनी पटवून दिलं. यावेळी तब्बल साडेतीनशेहून अधिक नागरिकांना रोपांचं वाटप करण्यात आलं. वृक्षारोपण व संगोपन यामध्ये वाढ करण्यासाठी काय करता येईल याबाबत माहिती दिली आहे. तर वरुण म्हात्रे यांनीही झाडे लावा पर्यावरण वाचवा असा संदेश बदलापूरकरांना दिला आहे.